एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास मालेगावच्या भिक्खू चौकात भीषण स्फोट झाला. या स्फोटात सहा निष्पाप मुस्लिम नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर शंभरपेक्षा अधिक जण गंभीर जखमी झाले होते. संशयाच्या आधारावर साध्वी प्रज्ञासिंह यांच्यासह अनेक आरोपींना अटक करण्यात आली होती. नऊ वर्ष तुरुंगात काढल्यानंतर त्यांची जामिनावर सुटका झाली. तब्बल सतरा वर्ष कोर्टात ही केस सुरू होती. एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला मुंबईतील एन I एच्या विशेष न्यायालयानं या प्रकरणाचा निकाल दिला. केवळ संशयाच्या आधारावर कोणालाही दोषी ठरवता येणार नाही, असं निरीक्षण नोंदवत न्यायालयानं साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजयसिंह सेंगर यांनी त्यांची भेट घेतली व मालेगाव प्रकरणात निर्दोष मुक्तता झाली या प्रकरणाबाबत साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्याशी चर्चा केली.